एक वेळ पशु डॉक्टर व्हा. गुरं ऐकतात, पोरं ऐकत नाही.
हा हा हा, गुरु ऐकतात म्हणून कोणी सांगितलं? हे पहा देवा, तोंडावर 1 इंच जागा नाही की जिथं गुरांनी लात मारली नाही.
काय म्हणता?
मग काय पदरच सांगतो. अहो हे शेतकरी इतके शाणे झाले आहेत, आमची परीक्षा बघतात. धडधाकट गुरं उगीच रोग झालाय म्हणून घेऊन येतात. जरा चुकलं की पहिली लात गुरांची, दुसरी वरिष्ठांची, लगेच बदली. अहो 10 वर्षांच्या सर्व्हिसमध्ये 42 बदल्या, त्यात ही गुरांची प्रदर्शनं, त्यामध्ये गुरांच्यावर वरिष्ठांची निगा ठेवावी लागते. गेल्याच महिन्यातली गोष्ट, सालटेवाडीला गुरांचं प्रदर्शन होतं. उद्घाटन करणाऱ्या पुढाऱ्याला पहिल्या नंबरच्या बैलानं शिंग मारलं. झालं आमचं इन्क्रीमेंट स्टॉप. आता शिंग काय मी मारलं? अहो बैल वांड होता, दुसरा बैल बघितला की शिंग मारायची खोडच त्याला. त्यात आम्ही काय म्हणून दोषी? पुढारी पुढे आला आणि बैलाचा गैरसमज झाला. हे आमचं असं आहे देवा. त्यापेक्षा फार तर तुम्ही वकिली करा, बदलीचं भय नाही. मॅजिस्ट्रेट बदली करून जातो, वकील मात्र जागच्या जागी.
हल्ली नैवेद्याची वाटी तरी ओठा लागते देवा, वकिलीत उपाशी मारावं लागेल. खेड्यात पंचायती निघाल्या, वकील आहे की मेला, कोण कशाला करताय पंचायत, टांग्याचे पैसे सुटत नाही हल्ली.
वकील साहेबांचं खरं आहे देवा. या या कोर्टाची पुरती शिलाई मला मिळाली नाही अजून.
मग निदान तुमच्या तरी दुकानात ठेवा मला.
हो, त्यांना काज करता येतात. वाजव रे भक्ताची या काजासाठी सोडली मी लाज रे. ऐकलंय ना?
या काळोखात उभं राहत नाही हो आता. हे भटजी दह्याची वाटी म्हणून चक्क चुन्याची वाटी लावतात. तोंडाला फोड आले आहेत माझ्या. दवाखान्यात काय घाण झाली आहे ते भटजींच्या अवतारावरून दिसलंच असेल तुम्हाला. डास तर असे झाले आहेत.
काय हे भटजी, काय हे भटजी, वा. पूर्वी आरतीत लोक जुने पैसे टाकत होते, आता नवीन पैसे टाका आणि दह्याची वाटी आणायला सांगा.
पण भटजी, मी साखर कुटाण्याचा आणि डाळ मुरमुराचा नैवेद्य किती दिवस खाऊ? तुम्ही घरी भजी करता, चिवडा करता, आणखी काय काय खाता ते चार लोकांनाही सांगत.
मग एक दिवस तरी काही बदल. चिवडा आणला तर तो काय नकोय मला.
पण विठ्ठला, हे असलं तुम्ही खाऊन कसं चालेल? अहो, दुधाचे भाव वाढले म्हणून अक्षताम समर्पयामी करावं लागतं.
मग चहा द्या, आम्ही पिऊ. चहा कॉफी निर्माण केली आम्हीच ना. हे तुळशीचं पाणी घातलं, पान न घातलेलं पाणी उगाच तीर्थ म्हणून किती दिवस प्यायचं आम्ही? आणि ही पंचपात्री अनपळी गेल्या 2-3 युगात घासली नाही. हा पितांबर किती वर्ष नेसायचं आम्ही? त्याला कधी परट्याकडे द्यावा असं वाटलं होतं तुम्हाला? त्यापेक्षा तुम्हाला शिवा दोन अर्धे.
छा छा, तुम्हासनी शोभणार नाही तुम्हानी. कासे पितांबर आणि कस्तुरी ललाटी म्हटलेला आहे साधू संतांनी. देवानं देवासारखंच राहायला पाहिजे.
का पण कंटाळा आलाय मला. शेठजी, निदान तुमच्या दुकानात पुड्या बांधायला तरी ठेवा मला.
आमची मुलं काम करतात, ते तुमच्या दयेनं चार आहेत, नोकर नाही दुकानात. आणि ही सरकारी नियंत्रण इतकी भयंकर झाली आहे की तुमचं काही चालणार नाही. सेल टॅक्स, इन्कम टॅक्स, सोन्याच्या चिपा केव्हा जातील कळणार नाही. आणि इन्कम टॅक्स बसला म्हणजे ब्रह्मसंबंधासारखा बसतो मानगुटीवर. आणि आता तर मेल्याबद्दलही कर आहे, म्हणजे जगलो तरी कर आणि मेलो तरी कर. नुसता कर भरण्यासाठी का व्यापार करायचा? तुमचं ठीक आहे, त्यापेक्षा कर कटे उठून उभं राहा.
मग मी करू काय?
ती बघ.
अय्या जगन्नाथ, विठ्ठला, घाबरू नका हं, मी करते तुमची सोय.
बाई, तुमचे उपकार मी विसरणार नाही.
वा, ते गप्पा मारत उभी राहिले सोय. यांना ओळखलंस का? हे डायरेक्ट सोमनाथ. हो मास्तर, विद्यार्थी तुमचा ओळख आहे ना?
मी कशी ओळख विसरेन बरं का देवा. दुसरीची फी गोळा करून टेबलात ठेवली होती, ती घेऊन 15 वर्षापूर्वी पळून गेला होता. निम्मा पगार दंडा खातर भरलाय मी, 14 रुपये 8 आणे.
हो मास्तर, हे घ्या 20 रुपये. Keep the change. हे माझे मास्तर बर का, गरीब आदमी है बेचारा.
कॉमिक कॅरेक्टर करता फिगर बरी आहे.
अरे जगू, पण तू पळून गेला होतास ना गावातून.
सर्व थोर मंडळी अशीच पळून जातात मास्तर. हा चल ग घरी. अगं पिक्चरचं कॉन्ट्रॅक्ट साईन करायचं आहे. हे काय शेठजी,
पिक्चरचं कॉन्ट्रॅक्ट ठीक आहे, आमचे 50,000 केव्हा देता परत?
पिक्चर लागू द्या, गोणी घेऊन बॉम्बेला या आणि पैसा भरून न्या.
जगन्नाथ, यांची ओळख करून देते. हा.
कोण विठ्ठल? मास्तर विठ्ठल.
नाही नाही, खरे विठ्ठल.
खरे म्हणजे
म्हणजे देव साक्षात परमेश्वरच.
भगवान है, पण फिगर बरी आहे.
हो.
का हो, यापूर्वी कुठल्या पिक्चर मध्ये काम बिम केलंय का?
नाही हो, गेली 28 युग इथेच उभा आहे, कमरेवर हात घेऊन.
उभे राहून दाखवा भाऊ. बाई, तुम्ही इथे या, बाकी मंडळी पाठीवा. हा,
हे आमच्या पुढच्या पिक्चरचे डायरेक्टर कान्होपात्रा.
नाव का हो पिक्चरचं?
आणि कान्होपात्रेचा पार्टी कोण रे जगू?
अहो पार्टी कुठला, हे काय जत्रेतलं नाटक आहे? ही कान्होपात्रा, अशी कान्होपात्रा शोधून मिळणार नाही. खरी कान्होपात्रा देखील इतकी सुंदर असणं शक्य नाही.
हिच्यापेक्षा सुंदर होती, माझ्याच पायावर प्राण सोडला तिनं.
हार्ट फेल झाला असेल.
तुमच्या पायावर कशाला मायला प्राण सोडेल ती?
पण खऱ्या कान्होपात्रेने देवळात प्राण सोडला होता.
हो, चौथीच्या धड्यात देखील तसंच म्हटलंय.
चौथीच्या धड्या ठीक आहे मास्तर, पण आमचा पिक्चर बघायला चौथीची पोरच येत नाही. आम्ही स्टोरी बदलली आहे, टेक्निकलर पिक्चर. आणि यांच्या काय पायांवर क्लोजअप घेऊन कलर इफेक्ट काय येणार? शेवटल्या सीन मध्ये इंद्रधनुष्याची होडी घेऊन विठ्ठल येतो आणि त्यात बसून कान्होपात्र जाते वैकुंठाला.
पण वैकुंठ बंदर कुठे आहे? विमानाने जावं लागतं. शिवाय खरी गोष्ट अशी नव्हे.
खरी गोष्ट काय होती कोणाला ठाऊक आहे?
मला ठाऊक आहे.
पण तुम्ही आमचा पब्लिक नाही. देवाचा पिक्चर बघायला देव येत नाही, पब्लिक येत.
बरं, निदान विठ्ठलाचं तरी काम द्या मला. अहो, नोकरी शोधतोय मी.
सोमनाथ, विठ्ठलाच्या कामाला फिगर बरी आहे.
पण फीचर्स बरे नाहीत.